तर ओम साईराम. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या Saishidori YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आज आम्ही चाललेलो आहे शिर्डीपासून पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावर जागृत देवस्थान shani महाराजांचे दर्शन घेण्यासाठी शनि शिंगणापूरला. तर चला जाऊया shani महाराजांचे दर्शन घ्यायला शनि शिंगणापूरला. तर याची सविस्तर माहिती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओम साईराम. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेल्या एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून शनि शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. shani मंदिरामुळे गावच्या नावात shani जोडले गेले. अहमदनगर पासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनींचे शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तर आता आपण पोहोचलो आहे शनि शिंगणापूर येथे shani महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊया shani महाराजांचे दर्शन घ्यायला.
ओम साईराम. आता आम्ही पोहोचलेलो आहे शनि शिंगणापूर इथे मच्छिंद्रनाथ दर्शन घेऊन. आता आम्ही चाललो shani महाराज दर्शन घ्यायला. गाडी पार्किंग केली समोर. चला जाऊया shani महाराज दर्शन घ्यायला. ओम साईराम.
तर आता आपण हातपाय वगैरे धुवून प्रसाद shani महाराजांना तेलाची बाटली घेऊन चाललेलो आहे दर्शनाला. तर चला जाऊया मंदिरामध्ये दर्शनाला shani महाराजांच्या.
ओम साईराम. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. तर समोरच नवीन दर्शन लाईन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथून एंट्री करायची मध्ये. इथं पार्किंगची व्यवस्था आहे समोर आणि भव्य दिव्य असं दर्शन रांग झालेली आहे. हे मेन गेट आहे. तर आम्ही चाललो आता दर्शनाला. चला तुम्हाला दाखवतो दर्शन लाईन. ओम साईराम.
अहमदनगर पासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनींचे शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे.
येथे shanidev स्वयंभू पाषाण स्वरूपात विराजमान आहे.
चला, समोर लाईन आपली दर्शनाची. चला दर्शनाला, नवीन दर्शन लाईन झालेली आहे.
येथे शनीश्वराचे स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शनीश्वराची मूर्ती पाच फूट नऊ इंच उंचीची आहे.
खूप सुंदर अशी दर्शन लाईन झाली इथं भुयारी मार्गे. तर आम्ही चाललोय आता दर्शनाला, चला जाऊया.
या मंदिरात असलेला दगडी स्तंभात शनिदेवाची मूर्ती मानली जाते. सुमारे दीडशे वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला shanidev प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नाही नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्यांचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. shani अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते. shani जयंतीस वैशाली अमावस्या येथे उत्साह साजरा होतो. मंदिराची आख्यायिका. या स्वयंभू मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका भाविकात प्रचलित आहे. येथील कथाही रोचक आहे. shanidev येथेच वास्तव्य करता असे मानले जाते, त्यामुळे येथे चोरी होत नाही असे सांगितले जाते. त्यामुळे गावातील घरांनाही कुलपे नाहीत. एवढ्या वर्षात घरातून कधी एकही खिळाही चोरीला गेलेला नाही असे येथील लोक गौरवाने सांगतात. या लहानशा गावची लोकवस्ती सुमारे तीन हजार असेल, पण येथील घरांना दरवाजे नाही याचे आश्चर्य वाटते. शनींच्या या नगरींची रक्षण खुद्द shanidev करतात असे लोक मानतात. चोरी केल्यावर कोणीही चोर या गावची सीमारेषा जिवंत अवस्थेत पार करू शकत नाही असेही सांगितले जाते. तेथे चोरी केल्यास अंधत्व येते असल्याची आख्यायिका भाविकांमध्ये प्रचलित आहे. येथे पर्यटक मोठ्या संख्येने असतात. वाचा मूर्तीजवळ घेऊन गेल्यास विष उतरते असे येथे सांगतात. अगदी जगावेगळे असलेले हे देवस्थान चमत्कारामुळे खूप प्रसिद्ध पावले आहे.
येथील मंदिरात दर्शनाचे नियम अतिशय कडक आहे. देवदर्शन दिवसातून कोणत्याही वेळेस घेता येते. shani बाल ब्रह्मचारी असल्याने महिला दुरूनच दर्शन करतात. स्त्रियांना मात्र चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेण्यास सक्त मनाई आहे. दुरून दर्शन घेता येते. दर्शनापूर्वी आंघोळ करून शुचीभूत होणे आवश्यक असते. आंघोळीची व्यवस्था देवस्थानाच्या आवारात कायम आहे. पुरुष स्नान करून ओल्या कपड्यांनी दर्शन घेतात. त्यानंतर शनीच्या मूर्तीवर तिळाचे तेल वाहून प्रदक्षिणा घालतात. दर्शन घेतल्यानंतर भाविक तिथे असल्याचे असलेल्या दुकानातून घोड्यांची नाल तसेच काळ्या कपड्यांची ब-, बनलेली शनिदेवाची बाहुलीही खरेदी करतात. घोड्याची नाल घराच्या बाहेर लावल्याने दृष्ट लागत नाही असे म्हटले जाते. शिवाय घरात सुख समृद्धी नांदते. shani मंदिरात जाण्यासाठी कसे पोहोचाल? त्यासाठी हवाई मार्ग आहे. shani शिंगणापूरपासून सर्वात जवळचे विमानतळ शिर्डी आहे आणि पुणे येथून एकशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे मार्ग, येथील सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे श्रीरामपूर आहे. श्रीरामपूरला उतरल्यावर अवघे अर्धा अर्धा पाऊण तासात shani मंदिराकडे जाते. रस्ता मार्ग, नाशिकहून या ठिकाणी येण्यासाठी बस, टॅक्सी सुविधा आहेत. मुंबई, पुणे, अहमदाबाद येथूनही या सुविधा आहेत. शिर्डीला गेल्यानंतर shani शिंगणापूरला जाणे उत्तम आहे. मंदिरातून दर्शन करून आल्यानंतर समोरच डोनेशन काउंटर आहे. ज्यांना कोणाला डोनेशन करायचे असेल तर समोर जाऊन डोनेशन करू शकतो व त्याच्या समोरच shani महाराजांचा प्रसाद भेटतो, खोबऱ्याच्या वड्या. खूप सुंदर असा प्रसाद आहे. आल्यावर नक्की घ्यावा व घरी पण घेऊन जावा, आपल्या मित्रांना पण द्यावा. खूप फेमस प्रसाद आहे खोबऱ्याच्या वड्या. तर आम्ही पण घेतलेला आहे प्रसाद. दर्शन करून आल्यानंतर समोरच आम्ही बाहेर आल्यानंतर समोरच मंदिराला खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई केल्यामुळे मंदिर एकदम आकर्षित व डोळ्यांना एकदम मंत्रमुग्ध करून टाकलेले दिसते. तुम्ही समोर बघू शकता, खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई मंदिराला केलेली असल्यामुळे व मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळे मंदिराचे नवीनच बांधकाम तुम्हाला बघायला मिळते. खूप सुंदर अशी कलाकृती, खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई मंदिराला केलेली आहे. त्यामुळे मंदिर एकदम आकर्षित दिसते.
तुम्ही पण शनि शिंगणापूर आलेला नक्की shani महाराजांना भेट द्या, shani महाराजांचे दर्शन घ्या. खूप सुंदर असे shani महाराजांचे जागृत देवस्थान येथे आहे. आम्ही पण दर्शन घेतले, मनाला खूप शांती, सुख, समृद्धी लाभली.
ओम साईराम. तर आत्ता shani महाराजाचं दर्शन करून आम्ही बाहेर चाललेलो आहे. खूप सुंदर दर्शन झालं. हे नवीन दर्शन लाईन झालेले आहे. दहा मिनिटात दर्शन झालं. तर आता आम्ही चाललोय गाडीकडं. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओम साईराम, जय शनीश्वराय नमः. ओम साईराम. आता shani महाराज दर्शन घेऊन आता आम्ही जेवायला थांबलो. जेवण केलं का सर्व शिर्डी स्टॉप शेवट. तर चला जेवायला.
तर आम्ही shani महाराजांचे दर्शन करून थांबलो आहे जेवणासाठी. राहुरी येथील सुप्रसिद्ध हॉटेल हॉटेल फुले येथे. तर खूप सुंदर असे जेवणाची क्वालिटी इथे मिळते, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे इथे जेवणासाठी. तर आमच्या दत्तूभाऊंनी आम्हाला सजेस्ट केले की ते खूप सुंदर जेवण भेटते, त्यामुळे आम्ही ऑर्डर केली. दहा मिनिटात आमची ऑर्डर पण आली. आम्ही जेवायला सुरुवात पण केली.
तुषार.
सर्व डिशेसची चव पण आम्ही चाखून बघितली. खूप सुंदर क्वालिटी, उत्तम क्वालिटी, कमी रेटमध्ये खूप उत्तम क्वालिटी इथे जेवणाची भेटते. कधी पण नगरला आल्यावर.
सांगतो मग तुला काय ते सांगतो तुला. बस केवढं बस का तुला
चला आता करू जेवायला सुरुवात. तुषार,
एक नंबर मासवडी स्पेशल आयटम.
मासवाडी काय काय घेतलं आपण? आयटम काय काय आपले?
पनीर पसंत आहे, लसणी मेथी आहे आणि एक शेवभाजी येणार आहे.
बरं, क्वालिटी कसं काय सगळ्यांची?
आमच्याकडे आमच्याकडे काही नाही, आमच्या ताटात दाखवू नका.
हा येते येते. आम्ही सुरुवात करतो आता मासवडीपासून.
आम्ही सांगू मग कसे आल्यावर.
भाऊ, कसं काय क्वालिटी?
क्वालिटी अजून खाल्लं नाही ना.
अजून खाल्लंच नाही त्यांनी.
खाऊन घ्या बरं, खा मग सांगा.
नाही नाही, तरी पण असं करायचं एक एकदम छान झणझणीत, एकदम कडक जबरदस्त, एक नंबर.
जबरदस्त मासवडी. मासवडी नाही कोणची?
तर आत्ता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
आता कसं काय?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, जय शनेश्वराय नमः.